राहुरी तालुक्यातील कात्रड परिसरामध्ये सिनेस्टाईल पद्धतीनं अल्पवयीन मुलीचे लग्नाचं आमिष दाखवत अपहरण करण्यात आलं. अल्पवयीन मुलगी ही घराच्या अंगणामध्ये उभी असताना तिचं अपहरण झालंय आणि या घटनेसंदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलाय. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. चित्रपटामध्ये शोभेल अशी घटना राहुरी तालुक्यातील कात्रड परिसरामध्ये अठरा फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. घराच्या समोरील अंगणामध्ये उभ्या असलेल्या सतरा वर्ष अल्पवयीन मुलीला चारचाकी वाहनामधनं आलेल्या दोन तरुणांनी लग्नाचं आमिष दाखवून तिला पळवून नेलंय. नातेवाईकांनी पाठलाग केला, परंतु ते मुलीला घेऊन पसार झाले. राहुरी तालुक्यातील कात्रड परिसरामध्ये हिंदी चित्रपटामध्ये शोभेल अशा पद्धतीनं मित्रांची मदत घेऊन एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्यात आलंय. एक सतरा वर्ष तीन महिने वय असलेली अल्पवयीन मुलगी तिच्या कुटुंबासह राहुरी तालुक्यातील कात्रड परिसरामध्ये राहते. अठरा फेब्रुवारी रोजी रात्री पावणे नऊच्या दरम्यान ती अल्पवयीन मुलगी तिच्या घराच्या समोरील अंगणामध्ये उभी होती. त्यावेळी दोन आरोपी हे सिद्धेश्वर हरिभाऊ घोलप यांची बलेनो कंपनीची चारचाकी गाडी घेऊन तिथे आले. त्यावेळी आरोपींनी सदर अल्पवयीन मुलीला लग्नाचं आमिष दाखवून तिचं अपहरण करून तिला पळवून नेलंय. तेव्हा मुलीच्या नातेवाईकांनी त्यांचा पाठलाग केला, मात्र आरोपी पीडित मुलीला घेऊन पसार झाले. घटनेनंतर पीडित मुलीच्या वडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरनं आरोपी गणेश सोन्याबापू सरोदे आणि नितीन अशोक सरोदे या दोघांवरती अल्पवयीन मुलीचं अपहरण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस पथकं आरोपींचा शोध घेत आहेत. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय? पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.